बळीबाळा पाटील.
81.
पुंडलिक वरदान विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय.
रामाबाबा दिया रामाबा.
जीवा परिस परमाप्त सुग्रीव मानी श्री रघुनाथ, तोही उठोन या त्वरित चरण धरित हनुमंताचे.
गौरीपुत्र गणपती, जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र, जगत चालक जगत जननी सद्बुद्धी साहेब सीतादेवी, रामभक्त हनुमानजी, गुरुवारी भगवान बाबा आणि या ठिकाणी सगळे जमलेले माझे रामभक्त आणि माझ्या राम भगिनी यांच्या चरणी विनम्र अभिवादन करून कथेला सुरुवात करतो. संत सज्जना साष्टांग नमना, श्रोते जनाशी लोटांगण, करावया कथा निरूपण, ज्ञानदान मद घ्यावे. प्रभू तुम्ही मनुष्याची या मूर्ती, मी तव दुबळार्चित शे भक्ती, बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. कथा कशी बघा या ठिकाणी. जगत चालक जगत प्रभू भगवान रामचंद्र प्रभू यांचं आणि राजा सुग्रीवाचं संभाषण चालू होतं. सुग्रीवाला जय प्राप्त झाला. राजा रावणाच्या भावानं कुंभकर्णानं बगलात घालून दिलं, पण त्याला अपमानित केलं आणि त्याला अपमानित करून जय प्राप्त करून राजा सुग्रीव भगवान रामचंद्र प्रभूच्या येऊन पायावर पडला, डोकं पायावर ठेवलं. नामाचं महत्व सांगायला तुम्ही, नामाचं महत्व एका मिनिटात सांगतोय, दृष्टांत छोटा. आणि रामायणामधला बाहेरचं नाही कधी बोलायचं आपण, बाहेरचं बोलायला त्याला महाराज लागतात, आपण महाराज थोडे माळ करीत. कारण सेतुबंधनाचं काम सुरू झालं. सेतुबंधनाचं काम सुरू झाल्यानंतर असताना नळाला आशीर्वाद होता काय की पाण्यावर दगड तरतील असं ऋषीने आशीर्वाद दिलेला होता त्याला. त्याच्याप्रमाणे असताना ज्यावेळेस असताना काही अंतरापर्यंत, काय 5 किलोमीटर 10 किलोमीटर सेतू पहिल्या दिवशी तयार झाला. तयार झाल्यानंतर तो सेतू नळाला वाटलं, अभिमान निर्माण झाला त्याला. भगवंताचं नामचिंतन करीत केलता पण त्याला अभिमान निर्माण झाला. ते सेतू एक मासा, मोठा मासाळा गिळून टाकला त्याला. असं झालं. पण हे दगड पाण्यावर तरते आणि माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं नाव घेऊन तरते, ते कोण ऐकलं? देवानं ऐकलं, भगवंतानं ऐकलं. भगवान रामचंद्र प्रभूने ऐकल्यानंतर भगवंताला वाटलं पाण्यावर दगड माझ्या नावानं तरतेत का बरं, म्हणजे अनुभव घेऊन बघू. पहाटे 4 वाजता उठले, सगळं वानर सैन्य समुदाय झोपलेलं होतं. सगळे असणारे 18 पद्म जेवढे जमलेले होते सगळे झोपीत होते. 4 वाजता भगवान रामचंद्र प्रभू उठले आणि निघाले समुद्राच्या बाजूला. सगळे झोपले होते, पण माझे हनुमानजी कसे झोपतील हो? हनुमानजी भगवान रामचंद्र प्रभूच्या जवळ उभेच होते. ज्यावेळेस भगवान रामचंद्र प्रभू समुद्राच्या बाजूने जाऊ लागले त्यावेळेस ते पुढे चलतेत, हनुमानजी मागं चलतेत, पण देवानं मागं फिरून बघितलं नाही. माझ्या मागं कुणी येतंय का? एकदा उठल्यावर बघितलं होतं कुणी आहे का बघताय, पण कुणीच दिसलं नाही. ज्यावेळेस माझ्या रामचंद्र प्रभू समुद्राच्या तीरावर गेले, म्हणजे अनुभूत बाबा देवाने पहिला दगड उचलला. आंधळे महाराज पहिला दगड उचलला, समुद्रात टाकला, बुडाला बुवा. दुसरा उचलला, पुन्हा टाकला, ते बी बुडाला. आणि तिसरा दगड टाकला, ते बी बुडाला. भगवान रामचंद्र प्रभूने वाटलं माझ्या नावावर दगड तडतेत म्हणून मी ऐकलं, आणि मी फेकल्यावर तर म्हणले एक बी राहत नाही, पाण्यात बुडाले. मागं फिरून बघितलं, म्हणजे कुणी आहे का बघावा भोवताली बघायला. बघितलं तर हनुमानजी मागं उभेच होते. बघितल्यानंतर भगवान रामचंद्र प्रभूंनी मान खाली घातली. पण मान खाली घातल्यानंतर हनुमानजीच्या ध्यानात आलं की माझ्या भगवान रामचंद्र प्रभूला आणि या ठिकाणी लाज वाटली. माझ्या रामभक्त हनुमानजींनी पायावर भगवंताच्या भगवान रामचंद्र प्रभूच्या पायावर साष्टांग लोटांगण घातलं, महाराज दंडवत घातला आणि डोळ्याला पाण्याच्या दारात, देवा कशामुळे खाली बघितलं म्हणले तुम्ही, खाली बघायची वेळ नाही का? अरे देवा तुझ्या नावाचं महत्व तुला काय माहिती म्हणले, तुझ्या नामाचा महिमा तुझं न कळे मेघ श्यामा, कारण तुझं नाम किती मोठं आहे हे देवा तुला काय माहिती, तुझ्या नावानं दगड तडते देवा, आणि तुम्ही दगड टाकून बघण्याची काय गरज आहे म्हणले. एवढं सामर्थ्य, एवढी शक्ती, एवढी ताकद देवा तुझ्या नामामध्ये म्हणले. म्हणून नामाचं महत्व किती त्या.